महाराष्ट्राचं म्हणाल तर महाराष्ट्राच्या वाट्याला काय आलं पियुष गोयल मंत्री झाले ते स्टॉक एक्सचेंजवाल्यांचे मंत्री आहेत शेअर बाजारवाल्यांचे मंत्री आहेत व्यापाऱ्यांचे मंत्री आहेत बाकी आता अजित पवारांच्या वाट्याला तर भोपळा आहे आणि दुसरे जे आहेत नकली शिवसेना त्यांच्या तोंडावरती एक राज्य मंत्रीपद फेकलेलं आहे अर्थात आयुष्यभर जर कोणी गुलामीच करायचं ठरवलं असेल आणि या गुलामांना वापरून महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमान हा पायदवी तुडायचं ठरवलं असेल ईस्ट इंडिया कंपनी गुजरातने तर हे तुडून घ्यायला तयार राष्ट्रीय ते त्याला घेत आहे त्यांना काही मिळणार नाही मी सांगतो त्यांना मिळायचं असतं तर कालच मिळालं असतं जतींद्राम मांजी सारखे एकच एक खासदार असलेल्या पक्षांना कॅबिनेट पद दिलेलं आहे बरोबर आहे या नकली शेने शिवसेनेचे तर सात खासदार आहेत असं म्हणतात ना किती आहेत आठ कशी असतील तुम्ही सुद्धा ईव्हीएम सारखं सारखी जागा धापलीत का आ प्रश्न असाय की ह्या त्यांच्या अवका दाखव तुम्ही आमच्या आश्रिता तुम्ही आमच्या गुलामात अजित पवारांच्या बाबतीत असं मला समजलं की त्यांनी सांगितलं की आम्ही प्रफुल्ल पटेलची दीडशे कोटीची प्रॉपर्टी दाऊद संबंधित होती ती परत केली अजून काय पाहिजे दीडशे करोड का प्रॉपर्टी क्लिअर ना प्रफुल्ल पटेल का ईडीने जो जप्त किया था का जो दाऊद के साथ लगाया था तो आपको मंत्री पद क्यों चाहिए डेढ़ सौ करोड़ का दाऊद का प्रॉपर्टी आपको रिटर्न कर दिया आपके सब केसेस पीछे ले लिए तो इसलिए मंत्री पद नहीं मिला है और ये शिंदे गुट का भी यही हाल है कि तो आपके